सध्या सोशल मीडियावरती एका ट्रॅक्टरचा व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ ट्विटर अकाउंटवरती उद्योगपती आनंद महिंद्रा यांनी शेअर केलेला आहे. या व्हिडिओमध्ये नक्की काय होतं ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सध्या असाच एक व्हिडिओ आनंद महिंद्रा यांनी ट्विटरवर शेअर केलेला आहे, जो पाहून अनेकांनी त्याचे कौतुक केलेले आहे. कारण एका शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील उसाचा ट्रक बाहेर काढताना व्हिडिओ शेअर केलेला आहे. हा व्हिडिओ शेअर करताना त्याने तो व्हिडिओ आनंद महिंद्रा यांना टॅग केला असून त्या ट्विटरच्या कॅप्शनमध्ये लिहिले की, आनंद महिंद्रा आणि महिंद्राचे ग्रुप मी मनापासून आभार मानतो.
बरं झालं.
महिंद्रा दोनशे पासष्ट डी I पस्तीस एच पी हा ट्रॅक्टर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये खरेदी केला होता. आता हा ट्रॅक्टर पस्तीस वर्षाचा झालेला आहे, तरीही तो चांगल्या पद्धतीने काम करत आहे. ही आश्चर्याची बाब असून या ट्रॅक्टरच्या मदतीने मी बारा टन उसाने भरलेली ट्रॉली उसाच्या शेतातून घेऊन जात आहे. या व्यक्तीने हे ट्विट उद्योगपती आनंद महिंद्रा यांना टॅग केलं आहे. तर जुनं ते सोनं असतं अशा अनेक लोकांच्या कमेंट्स आलेल्या आहेत.
बरं झालं.
तुमच्याकडे सुद्धा असा ट्रॅक्टर असाल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवू शकता.